काय काळजी नाही.
तुम्ही लय दिवसात ना आला, मला लय भारी वाटलं.
हा.
लय दिवसात ना आला.
हा, मागच्या वेळेस आलतो बाबा, तुझी नाही गाठ पडली.
होय.
फोन आलता की.
हा, मी केलता फोन. म्हणलं काय होते, दुर्गुतपती आले का चौकशी करायला.
ती पोरं खेळायची.
तुमचा नातू ला सांगा म्हणलं, नातू बी तिकडे आणि सगळी तिकडे. पोरगा म्हणला मी स्वयंपाक करतोय.
ती बी त्यांनी बी केला आणि मी चपात्या करत होते.
हा हा हा.
तुमच्या फोनात त्यांच्या मंडळीला करायचं.
काय होतं, माहिती पडतं म्हणलं आपल्याला. त्यांनी सांगितले मला, टेंगल पाहुण्याला सांगितलं, ते पोरगे आले की मी सांगतो म्हणलं आहे किंवा नाही. त्यांनी फोन नाही ना आता मंद ठेवला आता.
हा.
मग आता काय करायचं?
घरचे बरे ना सगळे?
हा, घरचं चांगले. तुम्ही एक एका दिवशी.
येईल येईल. तुम्ही लय दिवसात ना आला, मला आनंद वाटला.
हा हा हा.
काय मेलं म्हणजे गेलं, काय नाही जन्मात.
काय जन्मात आहे का अर्थ? आहे माझं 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 सगळं खालीच राहते. आता यांच्या म्हशी घरी आहे का नाही?
जमाना बदलून गेला माझा.
गेला जमाना बदलून.
आंबळ करून घेतला मी.
हा.
माझ्या हाई.
हा, केलं चांगलं करून घेतलं. जेवणा बी घातला तो यांचा भाऊ, यांचा भाऊ कसलाय तो?
सुंदर देवकाचा वय.
हा.
सुंदर देवकाचा सुंदर.
सुंदर ना यांचा भाऊ.
जन्याबा.
जनाबा.
हरिबा.
अरे बा.
आणि दिवा.
त्याला वाटतं मी लय श्रीमंत झालो जनाबा.
दिवा.
त्याचं नाही, बाकीचं काय.
हौशेराव.
हौशेभाऊचं नाही काय, कुणाचंच नाही. ते जनाभाऊ लय भाव खायचा.
आता लय भाव खातोय त्यो.
लय भाव खातोय.
हा.
जवळ नाही येतोय माझ्या. म्हणला जेवणाचा आलतो विचारायला, म्हणलं ये दत्त जयंतीला जेवायला इथं.
हा.
कशाचा येतोय तवा?
हा.
त्याला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही.
हा.
त्याला वाटतं बिल्डिंग मधले लय मोठा झाला. काय नाही जायला.
जवळ असून आमच्याकडे येत नाही ती काय करायचं?
तुमच्याकडे असं किती पाण्यात बघायचं तुम्हाला?
हा, पाण्यात पाण्यात.
बघत होता का नाही?
हा, पाण्यात बघत होता.
सगळं भावांचं खाल्लं.
हा.
याडपाट भाऊ होतं बारकं.
हा, बस बस बस.
सगळं खाल्लं.
बकरी इकली, सगळं डाग गुंडाळलं.
आता तो म्हणजे त्याला वाटतं मोठा मी बागायदारच झालो. पोरगं हा.
झाला रिटायर तो. रिटायर झाला.
आवाज झाला तो.
पण तुमच्यात लय खाल्लं त्यांनी, गणेबानी लय खाल्लं तुमच्यात. बापाच्या राजात मला आठवता येईल.
आता काय करतं का हा आमचं?
आणि आता ओळख द्यायना.
लय भाव खातं ती.